विष्णुपुरी येथील अतिप्राचीन दत्त मंदिरात उत्साहात साजरा झाला दत्त जयंती सोहळा विष्णुपुरी इथं अनेक शेकडो वर्षांची परंपरा असलेल्या दत्त मंदिरामध्ये श्री दत्त जयंती सोहळा अतिशय हर्षोल्लास आणि आनंदात साजरा करण्यात आला यावेळी सकाळी दत्तपूजा त्यानंतर कीर्तन आणि त्यानंतर दत्तजन्म आरती सोहळा आणि त्यानंतर महाप्रसाद कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं यावेळी दत्त मंदिर संस्थांचे महंत भारती महाराज यांनी एकवृत्त न्यूज चॅनलशी बोलताना मंदिराचा इतिहास त्यासोबतच दत्त जयंतीच्या महत्वविषयक आणि विष्णुपुरी येथील दत्त मंदिरात होत असलेल्या कार्यक्रमाबद्दल माहिती यावेळी त्यांनी दिली आधी या पुण्यनगरीमध्ये विष्णुपुरी हा सर्वात प्राचीन हा गाव आहे किमान अकराशे ब्याण्णव साडेआठशे हे हो मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये आजपर्यंत जी परंपरा आहे दत्त जयंतीचा कार्यक्रम पूर्वीपासून चालत आलेला आहे आणि आजचा हा कार्यक्रम या वर्षी खूपच आनंदामध्ये झालेला आहे हा मठ असणारा ऐतिहासिक आहे अकराशे ब्याण्णवचा असल्यामुळं साडेआठशे वर्षापूर्वी ज्ञानेश्वर महाराजाच्या जन्माच्या अगोदरचं असल्यामुळं इथील विष्णुपुरी या गावाची ओळख म्हणजे विष्णुपुरी मठच आहे म्हणून याचं सर्वात प्राचीन असल्यामुळं याचा पावन आणि सुंदर अशी मंदिराची व्यवस्था आहे तर आपण धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करत सर्व गावकऱ्यांचा प्रसिद्ध असतो सर्वांनी आम्हाला मदत करतात आणि त्यांच्यामुळेच हा कार्यक्रम या ठिकाणी होतो इतिहासिक जात म्हणजे त्यावेळेस लाईट नव्हती अशा जुन्या पिढीपासून या ठिकाणी सर्वात जास्त मंदिरामध्ये माणसं राहत होते भक्तगण राहत होते त्या भक्तगणाला पिताची गिरणी किंवा त्यावेळेस उपलब्ध नव्हती म्हणून हे मोठ्या जात्यावर दळून सर्व लोकांना या ठिकाणी भंडारा दिला जात होता शिलालेख असणारा अठरा अकराशे ब्यानूचा आहे आणि सर्वात अगोदरचे महंत जे होते धनपती भारती नंतर झाले त्यांचे मोनी महाराज असे मोनी महाराज या ठिकाणी तीन होऊन गेले आठशे वर्षापूर्वी झाले तीनशे वर्षापूर्वी झाले आणि मागील साठ सत्तर वर्षाखाली एक मोनी महाराज वर्षभरामध्ये कोणते विविध धार्मिक कार्यक्रम वर्षभरामध्ये सर्वात अगोदर आषाढी कार्तिक आषाढी लळित असणारा कार्यक्रम होतो त्याच्यानंतर श्रावण महिन्यामध्ये ग्रंथ पठण होते त्याच्यानंतर दुर्गा मातेचा कार्यक्रम खूप उत्साहामध्ये होतो आणि चौथा कार्यक्रम म्हणजे दत्त जयंतीचा कार्यक्रम वार्षिक असे चार कार्यक्रम होतात चातुर्मास होतो आणि दर पौर्णिमेला महा पौर्णिमा महापूजा असते आणि दर गुरुवारी भजन असते अशा प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी होतात काय भाविकांना एकच सांगायचं सा की आता हा जर प्रगट दिनाचा कार्यक्रम आहे सर्वांनी या ठिकाणी उत्साहामध्ये प्रतिसाद प्रतिसाद दिला दिला सुद्धा आपल्याला म्हणून हा कार्यक्रम अतिशय सुशोभित झालेला आहे ना विविध प्रकारचे बा बाई संत महंत या ठिकाणी येऊन या ठिकाणी सर्व कार्यक्रमामध्ये सहभागी असतात त्यामुळं अतिशय उल्हासाचा हा दिवस आहे संत जयंतीनिमित्त दत्त जयंतीनिमित्त किंवा देवाकडे सगळे एकच आहे की सर्वात पुरातन मंदिर असून या ठिकाणी सुविधा कोणतीही नाही इथं कोणत्याही राजकारणी किंवा आमदार खासदारांनी कोणत्याही प्रकारचा आम्हाला मदत केलेली नाही किंवा कोणी इतर लोकांनी मदत केली नाही कळस सुद्धा ना या ठिकाणी नाही मंदिराचा ना। लहान लहान मंदिर सुधारले पण आमच्या मंदिरावर कळस आतापर्यंत नाही म्हणून सर्वांनी या ठिकाणी काहीतरी मदत करावं ही अशा प्रकारची आम्हाला इच्छा आहे